झेंडा उंचावतो गगनाला, शिवनी पाठची शाळा सांगते कहाणी. मातीतून उठले तेज आमचे, ध्वजामध्ये दडली ओळख जुनी. हर घर तिरंगा, अभिमानाचा झेंडा.
आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवनीपाठ शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री हनुमंत कुडमेते यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. मानवंदना देण्यासाठी मी मयूर पोरतेटला आज्ञा करते, मानवंदना द्यावा. आज शपथ घेतो की माझे घर, माझी शाळा, माझे गाव स्वच्छ ठेवणार.
मी आज शपथ घेतो की माझे घर, माझी शाळा, माझे गाव स्वच्छ ठेवणार.
मी माझ्या घरी डेंग्यू बिमारीचा मच्छर तयार होऊ देणार नाही.
मी माझ्या घरी डेंग्यू बिमारीचा मच्छर तयार होऊ देणार नाही.
तसेच मी माझ्या घराच्या कोणत्याच पाण्याचा भांडे, टाके यात डेंग्यू मच्छरची अळी तयार होऊ देणार नाही.
तसेच मी माझ्या घराच्या कोणत्याच पाण्याच्या भांडे, टाके यात डेंग्यू मच्छरची अळी तयार होऊ देणार नाही.
मी दर रविवारी माझ्या गावात कोरडा दिवस पाळेन.
मी दर रविवारी माझ्या गावात कोरडा दिवस पाळेन.
आम्ही आज शपथ घेतो की
आम्ही आज शपथ घेतो की आमच्या गावातून डेंग्यू बिमारी हद्दपार करू.
आमच्या गावातून डेंग्यू बिमारी हद्दपार करू. जय हिंद.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम,
Everyone, good morning. My name is Avni Archana Hanumantu Kudmete. My school name is Z P Primary School, Shivnipat, class five. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. It is our national festival. We got independence on fifteen August nineteen forty-seven. We remember freedom fighters on this day. I am proud of to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you. नमस्कार.
मेरा नाम आदित्य प्रेमिला फकीरचंद कावडे. आज पंद्रह अगस्त है. यह भारत की स्वतंत्रता है. हमारा भारत देश पंद्रह अगस्त को आजाद हुआ. यह अभिमान का दिन है. इस दिन हम तिरंगा फहराते हैं. इस दिन हम राष्ट्रगान गाते हैं. मुझे मेरा देश बहुत पसंद है. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
पानी पीना है तो ग्लास से पियो, बॉटल में क्या रखा है? पानी पीना है तो ग्लास से पियो, बॉटल में क्या रखा है? प्यार करना है तो देश से करो, लड़कियों में क्या रखा है? प्यार करना है तो देश से करो, लड़कियों में क्या रखा है? सर्वांना माझा नमस्कार.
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 माझे नाव समर सरिता सुभाष ठाकरे. आ- शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणीपाट, वर्ग पाचवा. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
ध्वज उंच फडका गगनात, शाळेच्या अंगणात तो झुलला. मना मनात अभिमान साठला. ध्वज फडकला, ध्वज फडकला, स्वप्नांचा सूर साज.